नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा महोत्सव होणार असून कोटी हिंदूंचे स्वप्न साकार होणार आहे. त्यानिमित्ताने मीरा भाईंदर भाजप पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष किशोर शर्मा व माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्या नेतृत्वात श्रीराम मंदिर गृह संपर्क अभियान अंतर्गत मीरा रोड स्टेशन येथे प्रभू श्रीरामाच्या भव्य प्रतिमेची पूजा करून श्रीराम रथ शोभायात्रा काढण्यात आली. जय श्रीरामाच्या घोषात मोठ्या उत्साहात रथ यात्रा निघाली. हजारोच्या संख्येने रामभक्तांनी उपस्थिती दर्शवली.